खासदार नवनीत राणा यांचा भाजपमध्ये प्रवेश, चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. खासदार नवनीत राणा आज भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नागपुरातील नमो युवा संमेलनादरम्यान प्रवेशाची शक्यता आहे. हजारो समर्थकांसह नवनीत राणा नागपूर येथे भाजपच्या कार्यक्रमात हजेरी लावणार आहेत. याच पार्श्वभूमीवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की नवनीत राणांचा कुठलाही पक्षप्रवेश नाही. नवनीत राणा आणि भाजपच्या सर्व मित्रपक्षांना आम्ही या संमेलनाला बोलावलेलं आहे. नवनीत राणा यांना सुद्धा संमेलनाचं निमंत्रण दिलेलं आहे. इथे कोणताही पक्षप्रवेश नाही, सहयोगी म्हणून ते येतील असं बावनकुळे म्हणाले. अमरावतीत खासदार नवनीत राणा जोरदार शक्ती प्रदर्शन करत नागपूरला जाणार असल्याची माहिती मिळत आहे. नवनीत राणा आज नागपूर येथे होणाऱ्या भाजपच्या नमो युवा संमेलनात उपस्थित राहणार आहेत.
नवनीत राणांना आणि आम्ही सर्व भाजपचे मित्रपक्षांना साधारण या संमेलनाला बोलवलं आहे. नवनीत राणाही त्या ठिकाणी येण्याचं आम्ही निमंत्रण दिलं आहे, सर्वांनाच निमंत्रण दिलं आहे. त्यामुळे मला वाटतं कोणताही पक्षप्रवेश नाही आहे, सहयोगी म्हणून येतील. नाही, मला असं वाटतं की प्रत्येकाला आपापल्या जागा मागण्याचा अधिकार आहे, परंतु जेव्हा एकनाथजी, देवेंद्रजी, अजित पवारजी हे तिघेही बसतील, आमचे केंद्रीय नेतृत्व बसेल, त्यातनं जे काही जागेचं शेअरिंग होईल त्यातनंच ते अंतिम होईल. आता मागणी करणे हा सर्वांचा अधिकार आहे आणि कार्यकर्तेही मागणी करतात त्या त्या लोकसभेमध्ये की ही सीट आम्हाला द्या, ही सीट आम्हाला घ्या. शेवटी निवडून येणे हा महत्वाचा निवडणुकीमध्ये विषय असतो आणि निवडून येण्याकरता काय काय बाबी कराव्या लागेल, कोणती सीट कोणी घ्यावी लागेल, याकरता योग्य विचार होईल आणि त्यातून मग जे निर्णय होतील तसं पुढे जाऊ.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.